Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
मी जर कदाचित निव्वळ फुशारक्या मारल्या असतील तर कदाचित ते टाकायचा का ह्यो असा बोलला ना, ह्यो खोटा वागलाय, मला खोटा तरी सिद्ध करा, नाहीतर हे ऐकत राहा आणि तिथं मला सपोर्ट करा. तुम्ही कोणी ग्रामसभेला येत नाही. एकोणीस तारखेला ग्रामसभा झाली, तुम्ही इकडं फक्त त्या याच्यामध्ये चॅटिंगमध्ये बोलता फोनवरती, का बोलवला तर येऊ ना, अमुक तमुक आहे काय? आम्हाला काय कोणाशी घेणं आहे? आम्हाला समाजकार्य करायचं आहे, गावाची सुधारणा करायची आहे, त्याच्याकरता मी झटपटतो, बाकी काय घेणं देणं नाही. सभासद आंधळे झाल्यात का? आंधळा मी नाही झालेलो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद शहर कचरामुक्त करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य बाळू उर्फ विलास धोंडू जगे यांचे प्रयत्न. शहापूर तालुक्यातील सर्वात धनिक समजली जाणारी वासिंद ग्रामपंचायत असून या ग्रामपंचायतीला सध्या घनकचरा व्यवस्थापनाची मोठी समस्या भेडसावत आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य बाळू उर्फ विलास धोंडू जगे मागील एक वर्षापासून यासाठी प्रयत्न करत आहेत. आज त्यांनी सायंकाळी पाच वाजता शहापूर गझालीला प्रत्यक्ष जागेवर नेले व कल्याण तालुक्यातील वेहेले व शहापूर तालुक्यातील शेरे येथील दोन्ही जागा दाखवून ते करत असलेल्या घनकचरा व्यवस्थापनाबाबत खुलासा केला. त्यांनी दाखवलेल्या दोन्ही जागेवर आक्षेप घेतल्याने बाळू जगे यांनी त्यांचे प्रयत्न थांबवले नसून नवीन पर्याय देखील शोधला आहे. तिथे ग्रामपंचायत मार्फत पत्रव्यवहार करून ते वाशिंद शहर कचरामुक्त करणार असल्याचे त्यांनी शहापूर गझालीशी बोलताना सांगितले. बाळू जगे यांचे स्पष्ट मत आहे की आपले शहर कचरामुक्त व्हावे, शहराला फिल्टरचे शुद्ध पाणी मिळावे, प्रत्येक वार्डसाठी घंटागाडी अशा सहा घंटागाडी आपल्याकडे असाव्यात. गावची सुधारणा करण्यासाठीच मला नागरिकांनी निवडून दिले आहे आणि तसे होत नसेल तर माझा राजीनामा घ्या, अशी खंत देखील जगेंनी यावेळी व्यक्त केली आहे.
मी गेल्या वर्षी पण ही जागा कचरा टाकण्याकरता दिली होती. तर हे माझे तळे आहेत, मच्छी सोडायचो पहिलं आम्ही याच्यामध्ये, तर हे तळे आहेत. तर गेल्या वर्षी सांगितलं बाबा कचऱ्याची विल्हेवाट कुठं लागत नाही, तर मी सांगितलं चला माझ्या माझ्या जागेत देतो, टाका, मला भाडा पण नको. ही गेल्या वर्षाची ती रिलीज केलेली आहे आपण.
ते येऊन काय बघून पण गेला होता सरपंच, तो राजू गवाळे होता, तो प्रदीप भालेराव होता, हे असे चार पाच काय मेंबर पण होते, बघून गेले होते. त्यांना आवडली पण होती जागा. तर उचलला नाही गेला कचरा. मग मी थोडासा त्या व्हिडिओमध्ये बोललो, जो आता रिलीज झाला तो गेल्या वर्षाचाच आहे. तर बोललो का बाबा तुम्ही तिथं पण नाही टाकला. आणि ज्या वेळेला मी ते व्हिडिओ बनवला त्यावेळेला रात्रीचे काहीतरी साडेआठ नऊ नऊ वाजले असतील, नऊच्या आसपास रात्री त्या संजय भालेरावनी बाराच्या नंतर तो रिलीज केला. सकाळी काही लोकांनी वेळ्याच्या ग्रामपंचायतीला जाऊन आणि सांगितलं, त्यांचा ना हरकतचा दाखला आणला. इथं एक पण शेत नाही किंवा काय बाकी काय आहे नाही काय. आणि माझे तळे होते तशी, आहेत तळे आज पण, तर काय हरकत नव्हती त्यांना. नंतर मागच्या वेळेला मीटिंगमध्ये मागत होते, बोला आता हरकत घेतली तर देता येईल कसा मला, लेखी हरकत आहे त्या सरपंचाची वेळेच्या, देता येणार नाही मला. मग पुढे जागा आहे, चला दाखवतो तुम्हाला. ती जागा दाखवली, ती गेल्या वर्षी मी द्यायला तयार झालो होतो. तिथं दोन एकर जागा होती, इथं ते तळे होते तिथे, इथे पाच एकर जागा आहे. ही जी जागा आहे ना, ही सगळी पाच एकर जागा आहे. हे सात एकर आणि चार गुंठे होते, त्यातली समृद्धीमध्ये गेले पाच एकर अद्याप शिल्लक आहे तशी. आणि ही जागा द्यायची मी गेल्या वर्षी पण त्यांना बोलत होतो, तर पुढे जागा आहे पण ते कोणी बघायला नव्हते आले. या वेळेला अठ्ठावीस तारखेला मीटिंग होती. अठ्ठावीस तारखेला मीटिंग असल्याच्या नंतर तिथेशी विषय घेतला कचऱ्याचा. मला जास्ती करून कचरा, पाणी, गाड्या या याच्यावरही जास्ती करून माझा भर असतो. तर तेव्हा सरपंच म्हणाले का आपण विषय तो लास्टला घेऊ. लास्टला विषय घेताना सरपंचाने विषय घेतला तो, आम्ही विषय घेतल्यानंतर तिथे आर्थिक बाब आली. आर्थिक बाब आल्याच्यानंतर बोललो ठीक आहे, पहिले इथं कचरा उचला लोकांना, त्या घाणीतून कचऱ्यातून मोकळा करा लोकांना, काय निसे बोंबाबोंब चालले. तर असं मी बोलल्याच्या नंतर बोलतो मग हे पुन्हा बोललो, बघा ते नाही झाला, होत नसल त्या डम्पिंगचा इथल्या आतकोलीच्या आत आतकोलीच्या डम्पिंगचा जर नसेल तिथे होत तर पुढे माझी आणखीन जागा आहे तिथे समृद्धीची, गेल्या वर्षी फक्त बोललो होतो ती बघा. एकोणतीस तारखेला अठ्ठावीस तारखेला मीटिंग होती. दुसऱ्या दिवशी सरपंच, माझा मोठा मुलगा वैभव, पुन्हा तो अरुण आंग्रे मेंबर सभासद, पुन्हा विकास शेलार, हे असे चार पाच लोक आले, जागा बघितले, सगळा काय बोलतात चांगलं आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. तर बोला मग ठीक आहे, चालू करा, मला रुपया नको, पैसे नको, काय नको, चालू करा. आणि माझा हाच उद्देश होता की एकदा तरी त्याची चालू करा. गेल्या वर्षी लाखो रुपये ते त्याचे खर्च झाले तलोलीला, मग तेच जर लाखो रुपये तिथं खर्च करायला जे तर तो जर पैसा आपला वाचतोय लाखो रुपयाने, तर तो पैसा थोडासा लोकांची बोंबाबोंब आहे. कॉफीसारखा पाणी येतो, गढूळ पाणी चहा पाणी येतो, चहासारखा पाणी येतो, तो पैसा फिल्टर प्लांटला फिरवा, अशी माझी स्वतःची आज आत्ता ह्या क्षणाला पण इच्छा आहे, ह्या क्षणाला पण पण ते करण्याची प्रवृत्ती पाहिजे. आता काय पुन्हा बंद केला. काल मी गाडी काही त्याची थांबवल्या होत्या गावातल्या उपसरपंचांनी आणि चार पाच लोकं होती. मी आलो तर माझ्या ते परिचयाचेच आहेत, त्यांचे वडील माझ्या परिचयाचे. तर बोलतात नाही बाबा मग आता इथे तुम्ही कचरा टाकाल. अरे बोललो कचरा टाकाल ना, गाव एवढा लांब पडलेला आहे, तर कचरा टाकला तुम्हाला काय अशी हरकत घ्यायची काय गरज पण नाही, बाहेर आहे सगळे. आणि त्यांना हे पण बोललो मी काल का तुमचा पण जर कचरा कुठेशी गावाबिवाच्या शेजारी टाकत असाल तर तुम्ही इथे टाका, इथे टाका, मला काही नको. जसं आमच्याकडनं काय घ्यायचं नाही ग्रामपंचायतकडनं, तसं तुमच्या ग्रामपंचायतकडनं पण नको आहे. हे पण कालचं बोलणं झालेलं आहे. पाहिजे तर कोणी विचारावं त्या उपसरपंचाला आणि त्याच्या जोडीला कोणी दोन चार लोक होते त्यांना. आम्ही सहकार्यच करायचं आहे. मी जे आता निवडून तुम्ही लोकांनी दिलेलं आहे, मी सहकार्य करायसाठी झालो आहे, गावाची सुधारणा करण्यासाठी. आणि जर होतच नसेल हा माझा राजीनामा राहील. कशासाठी राहायचा मी तिथे? तर मी येऊन नुसता लोकांनी पुन्हा पाठीमागणं हा पण होतो, यांनी काय दिवे लावल्यात, काय ऐकायचा मी कोणाचा? मी तिथला फक्त एक चहा पितो, मिटिंगला जातो तो, बाकी मी कशाचा दबलेलं नाही, कशाचा वशेळा नाही आणि कुठला भत्ता नाही ना काही नाही. भत्ता बित्त्याचा माझा काही संबंध येत नाही. देवाने दिला आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, देवाच्या कृपेने आहे मी मी आहे म्हणजे व्यवस्थित आहे.
ही समृद्धीची बाउंड्री आहे ना,
ही समृद्धीची बाउंड्री आहे आणि त्याच्या बाहेर, बाउंड्रीच्या बाहेर त्या बाजूने सर्व्हिस रोड आहे,
म्हणजे अडचण काहीच नाही आहे.
काही प्रॉब्लेम नाही. आता पुढे करावे का या पुढाऱ्यांनी, सरपंचांनी आणि उपसरपंचांनी का हे जे थांबवलं आहे तर त्यांनी करावा भले कोणाला आणून. फिरवतील कुठं रे आता?
पुढं घेतो अशी.
हां भालेराव साहेब, मी तुम्हाला आता या दोन्ही जागा तिथल्या दाखवून आलो. तर माझ्या आणि मी तर म्हणालो की बाबा मला वर्षभर एक कवडी नको, तर बाबा तिकडे जर एवढा लाखो रुपयाने वीस पंचवीस पंचवीस तीस पस्तीस लाख रुपये खर्च झाले तर एक वर्षभर मला पैसे नको, तुम्ही तिथं इकडे फिल्टर प्लांटचं हे करा.
सगळ्यांना शुद्ध पाणी, स्वच्छ पाणी द्या. दुसरी गोष्ट, आणि जर हे काय गोष्टी होतच नसेल, आता माझे पुन्हा प्रयत्न चालू आहेत, काही इथला जरी बंद केला तर व्हिडिओ किंवा तहसीलदार ह्या लोकांना आणून हे चालू करावा, नाही जर झाला तर मी पण मग दुसरीकडे माझे प्रयत्न चालू आहेत, तर तिथे पण जर नाही झाला, ते आतकोलीच नाही झाला तर मी सगळ्यांना तुम्हाला नमस्कार करेन, कारण मला पण मग ते तिथे राहून काय मजा नाही, न उपयोग नाही. मग सगळीकडनंच मग हे समाजकारण, मी राजकारणी माणूस आहेच नाही, जेवढा समाजकार्य करायचा तेवढा मी झाला, तेवढा बस झाला, याच्या पुढे काय करणार नाही. आणि आणि काय म्हणजे तुम्हाला पुन्हा माझी विनंती आहे एक का हे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जे काय माझे व्हिडिओ निघतील याच्या पुढे पण ते थोडा बघत राहा, मला बाकीचा काय नाही. तुम्ही बघत राहिल्याच्यानंतर कदाचित तुम्ही सेव्ह पण करून ठेवा, का मी जर कदाचित निव्वळ फुशारक्या मारल्या असतील तर कदाचित ते टाकायचा का ह्यो असा बोलला ना, ह्यो खोटा वागलाय, मला खोटा तरी सिद्ध करा, नाहीतर हे ऐकत राहा आणि तिथं मला सपोर्ट करा. तुम्ही कोणी ग्रामसभेला येत नाही, एकोणीस तारखेला ग्रामसभा झाली, तुम्ही मग इकडं फक्त त्या याच्यामध्ये चॅटिंगमध्ये बोलता फोनवरती, का बोलवला तर येऊ ना, अमुक तमुक आहे काय. आणि काही जे दुसरे आता त्या तीन नंबर वार्डामध्ये काय लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम काहीतरी झाला होता, कुठली झाडं तोडायची होती किंवा जे काय असेल ते, तो एक शाणा बोलतो का मग सभासद आंधळे झालेत का? आंधळा मी नाही झालेलो, मला चांगले डोळे आहेत आणि त्या परत चष्मे बिना चष्म्याने मी फिरतो, कामं करतो. तर आंधळा जो असेल तर त्यांनी ते ब-, समजून घ्यायचा, तू जिथंशी राहतोस त्याच्या बाजूला कचऱ्याचा ढीग पडला ते नाही दिसला, पंपाच्या बाजूला आणि अख्ख्या गावात कचऱ्याचा ढीग तो दिसत नाही, तुम्हाला टायमावरती पाणी येत नाही नळाला ते दिसत नाही, त्या येता जाता तुमच्या त्या रस्त्यामध्ये रस बरोबर मधोमध रस्त्याचा एक पोल आहे, मी त्या मागे पा भालेरावला नेऊन त्या पोलची शूटिंग केली होती, पत्रकार पत्रक दिला त्यांना एम ई सी बीला, ते कोणाला दिसत नाही. आणि तुला एकट्याला जाण्याला जर त्रास झाला असेल दिवस दोन दिवस अंधार असेल, काय झाडं कापायची होती तोडायची होती, तर ते लगेच सभासद आंधळा झाला का? हा तुझ्या भाषेत माझ्या भाषेत मी सांगतो ना, काय हे बोलतो ना तर तो आंधळा असेल किंवा बहिरा असेल किंवा दिसत नसेल त्याला. आणि घरा शेजारी तुझ्या पडलेला कचरा फिसरा ते नाही. आणि बाकीचे काहीच समस्या नाहीत का गावातल्या? फक्त एक तो तुझा रस्ताच का, उद्या त्या मधोमध पोल आहे त्या पोलच्या बाबतीत बोलला का तू, का ते पोल आहे एम ई सी बीने ते हटवावं म्हणून किंवा ग्रामपंचायतीने ते हटवा लावावं म्हणून बोलला तू? अरे वा, आम्ही काय बोलत नाही याचा फायदा. तो दुसरा एक तो आप्पाचा बेनू, हम्म.
आप्पा तारमळे, अनंत तारमळेचा तो असाच मागे त्या याच्यामध्ये हे टाकला होता का इथला सभासद झोपलाय का झोपेचा सोंग घेतो. अरे कशाला सोंग घेईल मी? मी नाही सोंग बिंग घेत आणि मला गरज नाही पडली सोंगा घ्यायची. काय असेल ते समोर जातो. आणि तो एक अरे वा, म्हणजे तुम्ही बोलत राहताना मी सहन करायचा का? काय गरज नाही पडली. मी कोणाचं दबलेलं नाही, मी कोणाचं बांधलेलं नाही. मी जे आहे ते माझं माझं सरळ सरळ मी ज्या गोष्टी असतील ते करतो, करण्याचा प्रयत्न करतो. अरे वा, तुम्ही म्हणजे अरे पोरं, अरे दोन्ही बाजूला शाळा आहेत, रस्त्यात मधोमध पोल आहे, दाखवलाय मागे तुझ्याच संजय याच्यावरनं फोटो काढून ते दाखवलेलं आहे. अरे हे लहान लहान मुलं, पोरं आणि ढोरं काय फरक असते पोरांमध्ये आणि ढोरांमध्ये? लावला पा आता पाण्या पावसाचे दिवस आहे, लावला एखाद्याने हात किंवा दिला पोराला एखाद्याला ढकलून खेळता खेळता करंट उतरलेला असला जर काय हानी झाली तर जबाबदारी कोणी घ्यायची? ते नाही बोलतायत. तेव्हा काय जीवाला काय झालंय? किंवा दोन ओळीचं पत्र नाही देत आहेत ग्रामपंचायतला? तो सरपंच कुठे गेलाय तो बी जे पीमध्ये. आम्हाला काय कोणाशी घेणं आहे? आम्हाला समाजकार्य करायचं आहे, गावाची सुधारणा करायची आहे, त्याच्याकरता मी झटपटतो, बाकी काय घेणं देणं नाही. चला ठीक आहे, एवढा बोलतो. नमस्कार. सत्यमेव जयते. मी खरा बोलतो, सत्यच बोलतो. खोटा असेल तर कोणी पण दाखवून द्या, सिद्ध करून द्या. पुन्हा एकदा सत्यमेव जयते बोलतो तुम्हाला आणि मी खराच बोलतो, खोटा बोलत नाही. तुम्ही माझे व्हिडिओ कमीत कमी बघत जा, ते सरप्राईज करा आणि तुम्ही लागलं तर ठे हे करा ना, तुम्ही सेव्ह करा. मागे पण असंच आत्ता जे रिलीज झाले ते मागचेच रिलीज झालेले आहे. चला पुन्हा एकदा जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.